नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलेलो आहो बोधडी या गावामध्ये. हे गाव आहे किनवट तालुक्यामधलं आणि बालाजी बिज्जमर जे शेतकरी आहेत आमचे, तर यांच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहो. यांची टोटल 50 एकर पराठी असते. त्याच्यापैकी कोणतं वाण लावलेलं आहे तुम्ही बालाजी भाऊ?
हे 135 कावेरी ग्रुपचं.
बरं, किती पॅकेट लावलेलं आहे ते तुम्ही?
हे 12 पॅकेट.
12 पॅकेट लावलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटतं वाण हे? पहिलंच वर्ष होतं लावायचं तुमचं?
हां, पहिलंच वर्ष आहे, नवीन वर्ष आहे. मित्रांनी सांगितलं आहे का?
मित्रांनी सांगितलं.
हां, तर लावा मला.
तुम्हाला आवडली व्हेरायटी?
आवडली हो.
काय खासियत काय आवडलं तुम्हाला याची?
काय नाही, रोगाची लागायची संख्या जास्त आहे, रोगाला बळी कमी पडते.
लागाची संख्या जास्त आहे.
हां हां, सिरीज मोठा आहे, साईज मोठी आहे बोंडाची.
बरं, आणखी मी जे सांगतो, जे बोंड जे आहेत सिरीज, बोंड साईज मोठी आहे, बोंड जवळजवळ आहे
जवळजवळ आहे. हां
आणि काही काही बोंड तुमचे फुटणं चालू झालेले आहे.
हो, एखादा पण फुटतात.
लागवड म्हणजे मे महिन्यातली लागवड तुमची.
मे महिन्यातले हे 17 18 17 16 17 मे.
हां हां, तर तुमच्या आवडीमध्ये पसंतीचे वाण उतरलेलं आहे.
हां, उचल चांगलं वाण.
दरवर्षी तुमचं 50 एकर राहते.
हां,
पुढच्या वर्षी वाण तुमच्या शेतात आम्हाला पाहायला भेटेल की काय?
नाही भेटेल ना.
भेटेल ना? म्हणजे सुटणार नाही व्हेरायटी.
हां, भेटेल भेटेल. नाही नाही, सुटणार नाही.
इतरही तुम्ही 2-4 कंपनीचे वाहनं लावत असाल, पण हे वाण तुमचं चांगलं आहे आणि सुटणार नाही.
हां, लावतो, सगळेच लावतो. हां, चांगलं आहे सगळं. हं, हं,
फक्त थोडंसं अंतर पुढच्या वर्षी तुम्ही जे काही लावसाल तर सूर्यवंशी साहेब आहेत आमच्या नांदेडचे, तर हे तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि कोऑपरेशन यावर्षी बी थोडाफार आम्ही कार्यक्रम वगैरे ठेवू तुमच्या भागामध्ये.
हं. हो, बरं बरं. हं, बरं.
तुम्हाला आवडलं म्हणजे आम्हाला खुशी झाली आणि तुम्हाला चांगला कापूस व्हावा, कारण बघू शकता की पूर्ण जे सिरीज जे आहे
नाही नाही, चांगला चांगला आहे. हं,
झाडाचे बोंड मोजलेच आम्ही एक 65 बोंड सरासरी प्रत्येक झाडाला आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे एक एकरी अंदाज आमचा एक 15 क्विंटलपर्यंत तुम्हाला कापूस व्हायला पाहिजे, कारण बोंडाचं वजन 6.5 ते 8 ग्रॅमपर्यंत भरते याचं.
बरं.
कडकडीत वाळलेलं बोंड, वरच्या बोंडाची साईज आणि खालच्या बोंडाची साईज मोठीच आहे सारखी.
हं, हं. सारखे सारखे आहे इकडे.
फक्त आता काल पाऊस जो पडलेला आहे त्याच्यामध्ये आता तुम्ही फवारणी काही याच्यावर करणार आहे पुढं?
हं. नाही, आता नाही चालताच येत नाही मध्ये, आता फवारणी चालू शकत नाही मध्ये.
आता चालता येणार मध्ये. हां, म्हणजे कारण हा जो नवीन माल जो आहे ना, हा पूर्ण कॅच झाला पाहिजे असं आम्हाला वाटते.
हं. नाही, आम्ही माणसाला विचारलं आमच्या, तर चालता येत नाही मध्ये, फवारणी कशी करणार आहे म्हणजे चालू शकत, सगळे झाडं पडलेली आहेत, वाकून वाकून गेलेलं आहे.
हां, चालता येत नाही म्हणजे. बरं बरं, ठीक आहे. तरी तुम्हाला चांगलं उत्पन्न होईल.
हं. हं.
धन्यवाद.
बरं.